घेऊन जा. सिंगल चावे बुलेटचे.
सुनील दामू सोरखादे चिखलोरी ठाकूरपाडा आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
सर्जा बुलेट ग्रुप नेवाली ममदापूर यांना जवळ सर्जा बहादूर ग्रुप मुलगाव ही सुंदर शर्यत जमली.
या सुनील दामो सोरखाते चिखलोली ठाकूरपाडा यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
तसे आमचे श्रीराम राईस मिल नारायणगाव आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.
बघा कृपया ना ह्याच मैदानात ह्याच ठिकाणी असाच जोड पाहिजे. आई एकविरा प्रसन्न हिंद केसरी लक्ष एम जे फोर्टीसीचा ग्रुप महाराष्ट्र राज्य. फक्त बैलुरी सर उजवी दोन बादल्या एक गोंडा टेपून देत यांनाच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या.
डावी साईड धन्यवाद.
बिनजोड बिनजोड एकविरा प्रसन्न हिंद केसरी लक्षा एम जी फोर्टीसीचा ग्रुप महाराष्ट्र राज्याला लवकरात लवकर जोड द्या.
आकेश मराठे आपण जरा स्टेज जावल्या. आमचे कुणाल ड्रायव्हर आंबे शिवकर आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. जाऊ द्या गाड्या.
फायटर.
आणि नामदेव शेठ आपलं देखील हार्दिक स्वागत.